थायरॉईड आहे खूप लोकांना.
हो.
थायरॉईडच्या गोळ्या बरेच जण घेतायत. पण तो आजार नक्की आहे काय?
हम्म.
हेच कुणी त्याच्या मुळापर्यंत जात नाही किंवा समजून घेण्याचा प्रयत्न करत नाही.
बरोबर बरोबर.
कारण असं म्हणतात ना, की तुम्ही एखाद्या डिसीजला आधी समजून घेतलत, त्याची लक्षणं काय आहेत, त्याची कारणं काय आहेत आणि मग तुम्ही त्या कारणांवरती काम करू शकलात, तर तुम्ही त्या आजाराला मुळापासून हरवू शकता.
हम्म.
जवळ-जवळ फोर्टी टू मिलियन लोकं भारतामध्ये जी थायरॉईडनी ग्रस्त आहेत आणि जे फक्त जसं मी सुरुवातीला म्हणले एक छोटीशी गोळी घेऊन ते हे मॅनेज करण्याचा प्रयत्न करतायत.
हम्म. हा.
जर तुम्हाला थायरॉईड आहे आणि तुम्ही खूप लाईटली त्याला घेताय आणि फार त्याच्यावरती काही काम करत नाहीये, डेफिनेटली तुम्ही अ, बाकी सगळ्या आजारांना आमंत्रण देणारे ठरतायत.
हम्म. सगळ्यांना आमंत्रण देत आहे नकळत. ओके.
नक्कीच, नक्की.
तर हे एवढं सगळं जर कॉजेस असतील किंवा तुम्ही सांगितलेली लक्षणं दिसत असतील तर मग थायरॉइडला गांभीर्यानं का घेतलं जात नाही अजूनही?
हं, हं. हं, हं.
महाभारतामधल्या यक्षपर्वामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न यक्षाने युधिष्ठिराला विचारला होता की सगळ्यात मोठी संपत्ती कुठली? आणि युधिष्ठिराने एका क्षणाचाही विचार न करता सांगितलंय आरोग्यम, म्हणजेच आरोग्य. असंच चरक संहितेमध्ये सुद्धा सांगितलं गेलंय, ते म्हणजे शरीरातल्या सगळ्या क्रिया आणि प्रणाली जर संतुलित असतील तर तुम्ही दीर्घायुषी आहात. बरोबर आहे ना? नमस्कार, मी संपदा हुद्देदार. ThyroSamvad ह्या थायरॉइडवरील मराठी पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तुम्हाला जर न सांगता येणारा थकवा, अँझायटी, उगाचच चिडचिड, प्रचंड प्रमाणात केस गळती अशा काही समस्यांनी सध्या जर तुम्ही त्रस्त आहात तर ह्या पझलचा मिसिंग पीस हा थायरॉइड असू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा जो आजार आहे तो अत्यंत दुर्लक्षित आहे आणि तेवढाच गंभीर सुद्धा आहे. पण तुम्ही एकटे नाही आहात यामध्ये आणि म्हणूनच हा पॉडकास्ट आम्ही त्यासाठी घेऊन आलोय, जेणेकरून आपल्याला थायरॉइड आणि थायरॉइडच्या संदर्भातल्या ज्या समस्या आहेत, तक्रारी आहेत, समज आहेत, गैरसमज आहेत, ह्या सगळ्यांच्या बाबतीत आपल्याला निवारण करायचं आहे. त्या सगळ्यांवर आपल्याला आता बोलायचं आहे. आणि आपल्यासोबत आहेत thyroid free forever ह्या संस्थेच्या संस्थापिका doctor Chandrashree Kulkarni, M D Ayurveda, thyroid reversal specialist. खूप खूप स्वागत doctor Chandrashree.
Thank you, thank you Sampada.
आत्ता जसं मी म्हणाले तुम्हाला की हा अत्यंत दुर्लक्षित आजार आहे, बरोबर? म्हणजे दिसतात खूप, हे ही जी लक्षणं मी आत्ताच सांगितली ती लक्षणं बऱ्यापैकी प्रत्येकीलाच जाणवत असतात, पण बोलत कोणी नाही किंवा लक्ष कोणी देत नाही.
नक्कीच. हं, हं, हं. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
तर आपण अगदी बेसिक पासून सुरुवात करूया.
अगदीच, अगदीच. नक्की.
तर थायरॉइड म्हणजे नेमकं काय?
येस.
थायरॉईड आहे खूप लोकांना, थायरॉईडच्या गोळ्या बरेच जण घेत आहेत, ट्रीटमेंट बरेच जण घेत आहेत, पण तो आजार नक्की आहे काय हेच कुणी त्याच्या मुळापर्यंत जात नाही किंवा समजून घेण्याचा प्रयत्न करत नाही.
हो. हम्म. बरोबर बरोबर.
कारण असं म्हणतात ना की तुम्ही एखाद्या डिसीजला आधी समजून घेतलं, त्याची लक्षणं काय आहेत, त्याची कारणं काय आहेत आणि मग तुम्ही त्या कारणांवरती काम करू शकलात तर तुम्ही त्या आजाराला मुळापासून हरवू शकता.
हम्म. बरोबर.
पण समहाऊ आत्ताच्या या सगळ्या सिनारिओमध्ये एक गोष्ट दिसतीये की थायरॉईड आहे आणि एक गोळी आपल्याला आयुष्यभर घ्यावीच लागणार आहे.
हम्म.
या मानसिकतेत बरेच जण आहेत आणि त्यामुळं ते त्याच पद्धतीने जगतायत की ओके आपल्याला गोळी घ्यायची आणि तो थायरॉईड जो आहे तो मेंटेन ठेवायचा आहे.
अगदी. बरोबर.
पण हा आजार फक्त मेंटेन ठेवणं इतका साधा सोपा नक्कीच नाही आहे.
हम्म. बरोबर.
त्याच्यावरती आपल्याला काम करणं गरजेचं आहे आणि तो बराही होऊ शकतो आपण योग्य पद्धतीने त्याच्यावरती जर काम करू शकलो तर. तर काय आहे हा थायरॉईड?
हम्म.
थायरॉईड ही एक ग्लँड असते जी आपल्या नेकमध्ये, आपल्या गळ्यामध्ये पुढच्या बाजूला असते. बटरफ्लाय शेप किंवा फुलपाखराच्या आकाराची आपण त्याला म्हणूया, तशी ती ग्लँड असते.
बरोबर. हम्म.
ग्लँडसुद्धा दोन प्रकारच्या आपल्या शरीरामध्ये असतात. एक असतात एंडोक्राईन सिस्टीम म्हणूयात आणि दुसरी आहे ती एक्झोक्राईन सिस्टीम.
बर.
सो थायरॉईड जी ग्लँड येते ती एंडोक्राईन सिस्टीममध्ये येते.
बर.
म्हणजे काय की जे हार्मोन्स या ग्लँड थ्रू सिक्रेट होत असतात ते डायरेक्ट ब्लड स्ट्रीममध्ये जातात आणि आपल्या शरीरावरती ॲक्ट करतात.
हम्म. हम्म. बर. बर.
दुसरी जी आहे एक्झोक्राईन, बऱ्याच जणांना तो प्रश्न पडेल की हे काय आहे.
ॲक्चुअली ॲक्चुअली हां.
<laughs> तर एक्झोक्राईन सिस्टीममधून किंवा त्या ग्लँडमधून जे काही हार्मोन्स किंवा सिक्रेशन्स येतात ते आपल्या शरीराच्या बाहेर पडतात.
हम्म. बर.
जसं की म्युकस असेल किंवा स्वेटिंग आपण म्हणतो, टियर्स असतील, सलायवा असेल.
ओके. म्हणजे वेस्टेज जे आहे ते बाहेर पडतं.
येस.
ओके.
सो अशा दोन पद्धतीच्या सिस्टीम आपल्या शरीरामध्ये असतात आणि महत्त्वाची ही आहे एंडोक्राईन सिस्टीम, त्याच्यामध्ये हे थायरॉईड ग्लँड येते.
हम्म. ओके. बर.
बट थायरॉईड म्हटलं की आपल्याला सगळ्यात पहिले टी थ्री, टी फोर आणि टी एस एच या तीन गोष्टी कॉमन सगळ्यांना माहिती असतात की मला थायरॉईड झाला आहे तर आपण या तीन गोष्टी चेक करतो.
अगदी. हम्म. बरोबर.
सो या तीन गोष्टी आहेत, तीन हार्मोन्स आहेत, ते इथंच तयार होतात का? ती छोटीशी ग्लँड आपल्या गळ्याभोवती आहे तिथंच ते प्रोड्यूस होतात का? तर नाही.
हम्म.
टी एस एच जे आहे ते आपल्या ब्रेनमध्ये सिक्रेट होतं.
बर.
ब्रेनमध्ये हायपोथॅलॅमस नावाचा एक पार्ट असतो, त्याच्यामधल्या पिच्युटरी ग्लँडमधून हे T S H, thyroid stimulating hormone secrete होतं.
ओके. हम्म. हम्म. ओके.
ते आपल्या गळ्यामधल्या थायरॉईडला स्टिम्युलेट करतं आणि तिथं टी फोरची निर्मिती होते आणि या टी फोरचं टी थ्रीमध्ये जे कन्व्हर्जन होतं ते आपल्या लिव्हरमध्ये होतं.
हम्म. बर. इंटरलिंक्ड आहे सगळं.
इंटरलिंक्ड आहे.
ओके.
म्हणजे बरेच जणांचा हा गैरसमज असतो की थायरॉईड ग्लँड इथं आहे आणि तिथंच ते तिन्ही हार्मोन्स प्रोड्यूस होतात आणि तिथंच ते काम करतात का?
हम्म. बरोबर. हो.
तर बिलकुल नाही. या तीन पद्धतींनी आपण पूर्ण बॉडीवर नियंत्रण करणारे हे तीन हार्मोन्स सिक्रेट करत असते आपलं शरीर.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट ह्याच्यामध्ये आहे की टी एस एच हे एखाद्या बॉसप्रमाणे काम करत असतं.
हम्म. अच्छा. ओके.
म्हणजे प्रत्येकाची कामं वेगळी आहेत ना, सो ते
अगदी अगदी.
नेमून दिलेली कामं.
नेमून दिलेली कामं आहेत.
हम्म.
ते थायरॉइड ग्लँडला स्टिम्युलेट करतं टी फोर तयार होण्यासाठी आणि हे टी फोर टी थ्रीला तयार करण्यासाठी एखाद्या मॅनेजरप्रमाणे काम करत असतं.
हा हा. बर
सो मॅनेज करणं, टी एस एच योग्य पद्धतीने सिक्रेट होत आहे का आणि त्याचं आपण टी थ्रीमध्ये व्यवस्थित कन्व्हर्जन करतोय का, हे काम टी फोरकडं असतं. आणि टी थ्री जे आहे ते एखाद्या ॲक्टिव्ह एम्प्लॉईप्रमाणे आपल्या शरीरात पूर्ण वेगाने काम करत असतं.
क्या बात है.
त्यामुळं हे तीनही हार्मोन्स त्या त्या पद्धतीने तितकेच महत्त्वाचे आहेत.
ओके.
सो आपल्याला जेव्हा या तीन गोष्टींचा विचार करायचा आहे, तिन्हीचा बॅलन्स व्यवस्थित राहणं फार महत्त्वाचं नक्कीच आहे.
शंभर टक्के तसं जाणवतच आहे, कारण हे इंटरलिंक्ड आहे.
येस, अगदीच नक्की.
तर ह्यामध्ये आता मला सांगा, थायरॉइडचं आता तीन तुम्ही सांगितले, T three, T four, T S H, मग यातले मुख्य प्रकार कुठले आहेत थायरॉइडचे?
हो हो T S H. थायरॉईडचे पहिले प्रकार जे आपण बघतो, जनरली सगळ्यांना माहिती आहेत असे, एक तर आहे हायपोथायरॉइडिझम, जो कॉमनली म्हणजे जवळजवळ eighty to eighty five percent लोकांमध्ये आपल्याला हायपोथायरॉइडिझम दिसतो.
हम्म. बरं.
आणि दुसरा प्रकार आहे तो हायपरथायरॉइडिझम.
हम्म.
याच्यामध्ये काय होतं, आता हे T three T four T S H main hormones आपल्याला दिसत आहेत.
बरोबर बरोबर.
सो हायपोथायरॉइडिझममध्ये हे टी एस एच डिस्टर्ब असतं.
T S H दिसतो. okay.
Yes, T S H levels वाढलेले असतात आणि त्याचा परिणाम आपल्या टी फोर आणि टी थ्रीवरती होतो आणि एंटायर आपल्या बॉडीमधले जे काही सिस्टीम्स आहेत त्याच्यावरती होताना दिसतो.
हम्म. ओके.
हायपरथायरॉइडिझममध्ये टी एस एच नॉर्मल असतं, टी थ्री वाढलेलं असतं, टी फोर डिस्टर्ब असतं.
बरं.
सो ह्या जेव्हा आपल्याला आयडेंटिफाय करायचं आहे आपण कुठल्या प्रकारच्या थायरॉईडमध्ये आहोत, तर हे त्याचं बेसिक टेस्टिंग आपण म्हणू शकतो.
हम्म.
हे जे आहेत ते मेजरली सब क्लिनिकल आणि क्लिनिकल अशा दोन पद्धतीच्या थायरॉईडमध्ये आपण त्यांना डिव्हाइड करू शकतो.
ओके.
सब क्लिनिकल पद्धतीचे जे थायरॉईड असतात ते इझी असतात म्हणायला हरकत नाही आहे, किंवा योग्य पद्धतीने जर त्याला ट्रीट केलं तर ते पूर्णतः क्युरेबल असतात.
हम्म.
क्लिनिकल पद्धतीचे मात्र थोडेसे क्रिटिकल असतात, आयुर्वेदानुसार थोडेसे कष्टसाध्य किंवा असाध्य अशामध्ये ते येतात.
बर.
सो आपण ह्याच्यावरती डिटेल दोन्हीची लक्षणं, येस, दोन्हीची लक्षणं वेगवेगळी दिसतात.
या दोन्हीचे लक्षणं वेगवेगळे दाखवतात का आपल्याला? ओके. हायपोथायरॉइडिझम आणि हायपरथायरॉइडिझमचे.
हायपरथायरॉइडिझम ह्याची लक्षणं आपल्याला दोन्ही पद्धतीमध्ये वेगळे दिसतात.
ओके. हम्म.
भले T three T four T S एचमध्येच disturbance होत असला तरी ॲक्च्युली जे सिम्पटम्स दिसतात ते नक्कीच वेगवेगळे असतात.
हो हो हो. ओके.
आपण थोडेसे कम्पॅरेटिव्ह बघूयात म्हणजे लक्षात पण येईल.
हम्म. बरं.
काही सिम्पटम्स कॉमन असतात, काही डिफरंट असतात.
ओके.
सो आता तू जशी सुरुवात केलीस की हेअरफॉल होणं, हेअर ड्रायनेस होणं, स्किन ड्रायनेस असणं, मसल पेन असणं, थकवा येणं, जॉईंट पेन होणं, या सगळ्या गोष्टी आहेत त्या दोन्ही प्रकारच्या थायरॉईडमध्ये आपल्याला दिसतात.
हो. हम्म. ही लक्षणं दिसतात.
येस, पण हायपोमध्ये पर्टिक्युलरली वजन जे असतं ते कमीच होताना दिसत नाही,
ओके. बर. हो. वाढताना दिसतं का? म्हणजे रॅपिडली वाढतंय असं होतं का?
येस, रॅपिडली वाढतं. सडन तुमच्या वजनामध्ये वाढ होत जाताना तुम्हाला दिसते. मग तुम्ही किती डाएट करा, किती पथ्यपाणी पा करा, एक्सरसाइज करा, पण ते वजन कमीच होताना दिसत नाही.
हम्म. हम्म. बर.
आणि हायपर थायरॉइडिझममध्ये याच्या उलट होतं, त्यामध्ये टी थ्री वाढतो, T three Active आपल्या शरीरामध्ये काम करत असतो.
बर. कमी होतं. okay. हम्म. बरोबर.
सो अशा केसमध्ये रॅपिडली वजन कमी व्हायला लागतं. मग तुम्ही किती प्रकारे डाएट घ्या, अगदी हेल्दी हेवी फूड घ्या, तुमचं वजनच वाढताना दिसत नाही.
बरं. हं. ओके, म्हणजे सप्लिमेंट्स वजन वाढवण्यासाठी कितीही घेतले तरी काही फरक पडत नाही.
काहीही घेतलं तरी तुम्ही जोपर्यंत त्या हार्मोन्सवरती काम करत नाही, ते हार्मोन्स जोपर्यंत नॉर्मलाइज होत नाहीत तोपर्यंत दोन्ही कंडिशनमध्ये, या केसमध्ये वजन कमी होताना दिसत नाही आणि या केसमध्ये वजन वाढताना दिसत नाही.
हो.
आता आपण थोडी याची लक्षणं समजून घेण्याचा प्रयत्न नक्कीच केला.
हं.
सगळ्यात महत्त्वाचा तुझा जो प्रश्न होता मगाशी की ह्याची कारणं काय आहेत, ह्याचे रूट कॉजेस काय आहेत, येस एक्झॅक्टली, का होतं आपल्याला हे, तर आपण थोडं कम्पॅरेटिव्ह बघूयात की टी एस एच का डिस्टर्ब होतं, टी थ्री का डिस्टर्ब होतं, टी फोर का डिस्टर्ब होतं.
हं. हो. सुरू कुठून होतं नेमकं? का होतं हे? बरोबर.
सो इंडिव्हिज्युअल आपल्याला त्या हार्मोन्सवरती जर काम करायचं आहे तर ते इंडिव्हिज्युअली कसे डिस्टर्ब होतात, कुठल्या कारणाने होतात, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं वाटतं आहे.
हं. हं. बरोबर आहे. अगदी बरोबर. हां.
येस, सो टी एस एच आपण बघितलं आपल्या ब्रेनमधून सिक्रेट होत असतं, त्यामुळे ते डिस्टर्ब होण्याचा किंवा त्याच्यामध्ये काही बिघाड होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं ते म्हणजे स्ट्रेस.
हो. बरं.
ॲक्यूट स्ट्रेस कुठल्याही पद्धतीचा असेल.
बरं.
बरेचदा आपण मगापासून म्हणतोय की स्त्रिया नाईंटी पर्सेंट असतात, सो त्या मुळातच इमोशनल असतात आणि कुठल्याही गोष्टीचा त्या जर स्ट्रेस घेत असतील, त्या निगेटिव्ह फिलिंगमध्ये असतील किंवा ओव्हर थिंकिंगमध्ये जात असतील, सप्रेस्ड इमोशन, ते तर खूप महत्त्वाचं कारण आहे.
बरोबर. हं, हं. किंवा सप्रेस्ड इमोशन्स पण असतील. हं. बरोबर.
त्या लेवलला जर आपण मेंटेन नाही ठेवू शकलो, त्याच्यावरती आपण कुठल्याच पद्धतीने काम नाही करू शकलो, तर त्या आपल्या टी एस एचला खूप जास्त पद्धतीने डिस्टर्ब करतात.
हं.
हे मी का थोडंसं हायलाईट करण्याचा प्रयत्न करते आहे, कारण थायरॉईड फ्री फॉरेवरमध्ये कित्येक पेशंट्सना मी बघितलं आहे की ते छान सगळी लाईफस्टाईल फॉलो करतायत, आपण सांगू ते सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित करतायत, सिम्टमॅटिक रिव्हर्सल त्यांना मिळतंय, पण मग त्यांचं टी एस एच का कमी होताना दिसत नाही आहे?
बरोबर. हं. म्हणजे वरवरचं सगळं फॉलो करायचं.
येस, इंटरनल काम केलं जात नाही.
इंटरनलवर काम करायचं नाहीये.
सो अशा केसेसमध्ये मग तुमचं टी एस एच लवकर कंट्रोलमध्ये येणार नाही.
हो. हं.
त्यामुळे टी एस एच डिस्टर्ब व्हायचं मेन कारण आहे स्ट्रेस, सायकोसिस, इमोशनल अपसेट्स.
स्ट्रेस. बरोबर.
त्यालाच अजून एक जोडीदार म्हणतो सर्कॅडियन रिदम.
बरं.
सर्कॅडियन रिदम म्हणजे काय, की योग्य वेळी न खाणं, खाण्यापिण्याच्या वेळा चुकीच्या असणं, झोप व्यवस्थित नसणं किंवा झोपेच्या वेळा खूप डिस्टर्ब असणं, उशिरा झोपणं, उशिरा उठणं, या सगळ्या गोष्टी असणं, कामाच्या वेळा तुमच्या नीट न नसणं, रुटीनची शिस्त नसणं, तो सर्कॅडियन रिदम डिस्टर्ब असणं म्हणूयात.
हं. उठणं. म्हणजे रुटीनची शिस्त नसणं एकंदरीत. हं.
आणि आजकाल खूप जणांमध्ये आपल्याला ते दिसतंच दिसतं.
अगदी, कारण लाईफस्टाईलच तशी झालेली आहे प्रत्येकाची.
करेक्ट, करेक्ट.
अ, प्रत्येकजण बिझी असतो आपापल्या लाईफस्टाईलमध्ये, त्यामुळे इकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये.
बरोबर. लक्ष द्यायला वेळ नाही आणि बाकीच्या व्यवधानमध्ये ते इतके अडकतात की जेवणाखाण्याच्या जे खरोखर महत्त्वाच्या वेळा आहेत त्याच कुठेतरी फॉलो करायला ते विसरतात.
अडकलेलो आहोत ॲक्चुअली. हं.
आणि या सगळ्या कारणांमुळं टी एस एच आपलं मेनली डिस्टर्ब होतं.
बरोबर. बरं.
दुसरं आहे टी फोर.
हं.
टी फोरला मेनली आपण ऑटो इम्युन कंडिशन म्हणतो की आपल्याच शरीरातल्या अशा काही सेल्स असतात ज्या आपल्याच शरीरातल्या या टी फोरला मारक ठरतात, याला ऑटो इम्युन कंडिशन म्हणतात.
बरं.
सो त्या केसमध्ये बरेचदा आपलं टी फोर जे आहे ते डिस्टर्ब होताना दिसतं.
बरं.
आणि त्यालाच दुसरं महत्त्वाचं कारण आहे डिस्टर्ब होण्यामागं, ते म्हणजे न्यूट्रिशनल डिफिशियन्सी.
Okay.
Majorly iodine, thyroxine, protein deficiency आहे किंवा सेलेनियम नावाचे एक खनिज असतं, जसं की आपल्याला मॅग्नेशियम, झिंक, कॅल्शियम आपल्या शरीरात असतं माहिती आहे, त्याच पद्धतीने सेलेनियम नावाचा सुद्धा एक खूप महत्त्वाचा घटक आपल्या शरीरामध्ये असतो.
बरं. हो, हो. माहिती आहे.
सो त्याची डिफिशियन्सीसुद्धा आपल्याला दिसली की टी फोर आपलं डिस्टर्ब होताना दिसतं.
बरं.
ओमेगा थ्रीची डिफिशियन्सी असेल, विटॅमिन्स, मिनरलची डिफिशियन्सी असेल तर ते आपल्याला टी फोरसाठी नक्कीच चांगलं नाही आहे.
म्हणजे ओव्हरऑल स्वतःकडे फार लक्ष देणं गरजेचं आहे सगळ्याच बाबतीत.
सो <laughs> फार फार लक्ष देणं गरजेचं आहे. आणि एक महत्त्वाचं त्याला कारण म्हणू शकतो की जे जंक फूड आपण घेतो आहोत त्यातनं आपल्याला फक्त टेस्ट म्हणून ते खाल्लं जातंय असं दिसतंय, त्यातनं कुठल्याच पद्धतीच्या न्यूट्रिशनल व्हॅल्यूज आपल्याला मिळत नाहीत.
राईट. हम्म. बरोबर आहे अगदी.
त्यामुळं खूप लवकरात लवकर ते समजून घेणं, त्या टाळणं आणि हेल्दी लाईफस्टाईलकडे येणं हे फार महत्त्वाचं असतं.
डॉक्टर, एक प्रश्न आता असाही येतोय की यामध्ये आता पुरुषांची कारणं वेगळी असू शकतात का थायरॉइड होण्याची किंवा स्त्रियांची वेगळी असू शकतात का?
हो, हो, हो. येस येस ह्या टी थ्री आणि टी थ्रीचं मला तुला कारण सांगायचं राहिलं याच्यामध्ये. टी थ्री डिस्टर्ब होण्याचं मेन कारण आहे लिकी गट.
लिकी गट म्हणजे?
लिकी गट म्हणजे आपल्या थायरॉईडमध्ये आपण बघितलं मेटाबॉलिझम किंवा पचनशक्ती हॅम्पर होते आहे.
बरोबर.
सो लिकी गट म्हणजे काय, आपली आतडी किंवा इंटेस्टाईन जे असतं त्याच्यामधून ॲब्सॉर्प्शन होणं हे त्याचं काम आहे.
हम्म हम्म.
जे काही आपण हेल्दी अन्न घेतोय ते आपल्या इंटेस्टाईन थ्रू शरीरात शोषलं जातं आणि आपल्या शरीरात युटिलाइज होतं. सो त्या इंटेस्टाईनमध्ये छोटे छोटे विलाईज असतात ज्याच्यातून हेल्दी फूड, हेल्दी ज्या गोष्टी आपल्याला न्यूट्रिशन आहे ते सगळं ॲब्सॉर्ब केलं जातं.
बर.
पण लिकी गट कंडिशनमध्ये काय होतं की त्या विलाईजमध्ये गॅप पडते आणि त्यामधून हेल्दी घटकांबरोबर किंवा न्यूट्रिशनल गोष्टींबरोबरच टॉक्सिन्ससुद्धा ॲब्सॉर्ब केले जातात आणि मग ते शरीरावर हार्मफुल इफेक्ट त्याचे दिसायला लागतात.
बर. बर.
सो टी थ्रीचं मेन काम आपल्या इंटेस्टाईनवरती, मेटाबॉलिझमवरती असतं आणि त्याचा परिणाम आपल्याला इथं होताना दिसतो की अनहेल्दी फूड जसं आत्ता आपण म्हणालो किंवा ॲसिडिटी हेही त्याचं एक मेन रूट कॉज आहे की टी थ्री त्याचं काम व्यवस्थित करू शकत नाही आहे.
बरोबर. करत नाही. ओके.
सो तू जर विचारलंस की स्त्रियांमध्ये आणि पुरुषांमध्ये काही वेगळी कारणं असतात का, तरी T three, T four, T S H या तीनही गोष्टी डिस्टर्ब होण्याची ही बेसिक कारणं नक्कीच आहेत.
हो हो. बरोबर.
पण दोघांमध्येही दोघांमध्येही हे अगदी कॉमन आहे.
दोन्ही दोघांमध्येही. हम्म हम्म.
पण स्त्रियांमध्ये मी जसं मगाशी म्हटलं की इमोशनल त्या असतात आणि स्ट्रेस रिलेटेड त्यांनी कुठल्याच पद्धतीचं काही काम केलेलं नाही आहे आणि सप्रेस्ड फिलिंग जसं म्हणतात की स्वतःला प्रायोरिटीज दिली जात नाही.
हम्म. दिलेली नाहीये अगदी.
त्यांची प्रायोरिटी असते आपलं घर, नवरा, घरातले वयोवृद्ध लोक असतील, संसार असेल, बाकीची कामं असतील, बरेचदा घर सांभाळून करिअर, या गोष्टींमध्ये त्यांनी इतकं जखडून घेतलेलं असतं की स्वतःच्या हेल्थकडे लक्ष द्यायलाच त्यांना वेळ नसतो.
संसार, येस, अगदी. हम्म.
सो माझ्या मते तरी स्त्रियांमध्ये मेजरली थायरॉईड होण्याचं कारण आत्ताच्या या काळामध्ये हे दिसतंय, स्वतःकडे लक्ष न देणं, स्वतःला वेळ न देणं.
स्वतःकडे लक्ष न द्यायला. हम्म.
कारण पूर्वीच्या काळी माल फंक्शनिंग किंवा आयोडीन डिफिशियन्सी हे एकच रूट कॉज असायचं थायरॉईड होण्यामागं.
बरोबर.
पण आत्ता सर सर्रास म्हणजे दहा मागं तीन स्त्रियांना आपल्याला थायरॉईड होताना दिसतोय.
सो एक पहिली गोष्ट माझी स्त्रियांना नक्कीच अ, ती रिक्वेस्ट राहील की तुम्ही नीट आहात तर तुमचं घर नीट आहे.
अगदी बरोबर.
त्यामुळं तुमच्या तब्येतीकडे पहिलं लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे.
हम्म.
तर तुम्ही अ, सगळ्याच गोष्टींवरती अ, पुढं राहू शकाल आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला जशा पाहिजेत तशा करू शकाल.
बरोबर बरोबर.
पुरुषांमध्ये स्ट्रेस हा फॅक्टर नक्कीच असतो.
आहेच. हम्म.
स्त्रियांच्या पेक्षा वेगळ्या पद्धतीचे स्ट्रेस पुरुषांमध्ये बघायला मिळतात. त्यांना तर काही गोष्टी बोलूनही दाखवता येत नाहीत. काही वेळेला स्त्रिया बोलतात, रिकाम्या होतात, चिडतात, मूड स्विंग्स किंवा या ज्या गोष्टी होत असतात त्याच्यातून त्या ओपन अप होऊ शकतात.
हम्म. अगदी अगदी अगदी. <chuckles> बायको नावाचाही स्ट्रेस असतो त्यांना.
ॲक्चुअली <laughs> सो पुरुषांना तिथंही लिमिटेशन्स येताना दिसतात की त्या भावना ते व्यक्त नाही करू शकत.
हम्म ॲक्चुअली. हम्म.
मग फायनान्शियल असेल, कामाच्या ठिकाणचा स्ट्रेस असेल आणि अ, त्याच्याबरोबरीने अनहेल्दी फूड हे सुद्धा त्यांच्यामध्ये एक मेजर कारण दिसतंय.
बरोबर आहे. हम्म.
कारण बरेचदा अ, पुरुषांमध्ये पार्ट्याज असतात किंवा बाहेरचं खाणं, ड्रिंक्स किंवा काही ॲडिक्शन्स असतात.
राईट राईट. लेट नाईट, हां, नाईट लाईफ. हम्म हम्म.
सो या केसमध्ये पुरुषांमध्ये आपल्याला हे हार्मोन डिस्टर्ब होताना खूप जास्त पद्धतीने दिसतात.
ओके. सहज प्रश्न आला की आता वजन जर कमी होत असेल तर बायका किंवा पुरुष आनंद होत असेल का त्यांना, की दुर्लक्ष करत असतील त्या वजन कमी करण्याकडे?
येस. हं, हं. हां, हां, हां. <chuckles> अ, वजन कमी होणं अ, आनंददायक गोष्ट असते, पण अंडरवेटमध्ये जेव्हा आपण जातो ती नक्कीच त्रासदायक अ, ठरतं.
हां. जातो. हो, राईट राईट.
म्हणजे जसं अ, स्त्रियांना विचारलं जातं की तुझं वजन का वाढलंय, हे जितकं त्रासदायक आहे ना, तितकंच तू इतकी बारीक कशी?
हम्म. हो, अगदी खरंय.
सो हेही त्यांना तितकंच त्रासदायक होतं. सो आपल्याला दोन्हीवरती काम करणं आणि वजन मेंटेन ठेवणं तुमच्या शारीरिक आणि अ, वयानुसार तुम्हाला जेवढं वजन असणं स्वाभाविक आहे तितकं ते मेंटेन राहणं गरजेचं आहे.
हम्म हम्म. बॅलन्स करायला लागणार. हम्म हम्म. बरोबर.
आणि थायरॉईडच्या दोन्ही प्रकारामध्ये आपण दोन्ही वेगवेगळ्या टोकांवरती जाताना दिसतो.
बरोबर. क्या व्हेरी नाईस.
सो <laughs>
म्हणजे हे हे नवीन आहे ॲक्चुअली माझ्यासाठी, कारण कधी एवढं गंभीर गांभीर्यानं पाहिलंच नाहीये थायरॉइडकडे.
बरोबर, बरोबर.
आता जसं लक्षणं सांगितली तर त्यात ओके वजन वाढतंय किंवा ओके वजन कमी होतंय, पण जी इतर लक्षणं तुम्ही सांगितली आता, ड्रायनेस किंवा चिडचिड, ह्या ह्या सगळ्या गोष्टींकडे सुद्धा तितक्याच गांभीर्यानं बघणं गरजेचं आहे, जे दुर्लक्षित असतं जनरली.
हं, हं, हं. कमी होतंय. हं, हं. हं, हं. खूप जास्त जाणं जास्त बघणं महत्त्वाचं आहे. येस, नक्कीच.
राईट. मग ह्याची कारणं काय आहेत मुख्यतः?
अ, कारणं बघायच्या आधी मला वाटतं आपण थोडंसं त्याचा रोल कसा होतो बघूया. म्हणजे थायरॉईड एक्झॅक्टली काम कसं करतं आणि मग त्याची कारणं आपण बघूयात.
ॲक्चुअली. हम्म हम्म. Yes yes please.
कारण अ, थायरॉईड हा हार्मोन आहे. हे तिन्ही हार्मोन्स आपल्या शरीरामध्ये अ, तयार होत असतात.
हम्म. बरोबर.
थायरॉईडचे T three, T four, T S H बरोबरच आपल्या अ, पॅराथायरॉईड ग्लँडमधून, म्हणजे थायरॉईडच्या मागं अजून एक छोटीशी ग्लँड असते, तिथून अ, कॅल्सिटोनिन नावाचं एक हार्मोनसुद्धा सिक्रेट होत असतं.
बर.
ते सुद्धा थायरॉईडच्या या हेल्थमध्ये खूप महत्त्वाचा रोल प्ले करतं.
हम्म हम्म. बर. हम्म हम्म.
अ, त्याच्या नावातच अ, त्याचा अर्थ आहे म्हणायला हरकत नाही. कॅल्शियमची टोन मेंटेन ठेवणारा असा तो कॅल्सिटोनिन हार्मोन असतो.
ओके. ओ.
सो या तीनही आणि हा चौथा हार्मोन, ह्या चारीची काळजी घेणं आपल्याला फार महत्त्वाचं असतं.
हो.
सो अ, जेव्हा आपण हार्मोन म्हणतो आहोत, सो हार्मोन म्हणजे काय?
हम्म
हार्मनी म्हणायला हरकत नाही आहे, कारण जवळजवळ पन्नास एक हार्मोन्स आपल्या शरीरात सिक्रेट होत असतात आणि या सगळ्यांवरती कंट्रोल ठेवण्याचं काम हे थायरॉईड हार्मोनवरती येतं.
बरोबर. बर. अच्छा, म्हणजे मुख्य ग्लँड गृहीत धरायची का?
येस, मुख्य ग्लँड गृहीत धरायला अगदीच हरकत नाही आहे. म्हणजे थायरॉईड ग्लँडला मी तर म्हणेन की तो या सगळ्या हार्मोन्सचा राजा आहे.
ओ हो.
नक्कीच. अ, ह्याला एक उदाहरण मी नेहमी माझ्या वेबिनारमध्ये पण देते की अ, समजा एखादा ऑर्केस्ट्रा आहे, त्याला तो कोऑर्डिनेटर त्या ऑर्केस्ट्राला गाईड करतो आहे.
बरोबर.
त्या केसमध्ये तो अ, जर कोऑर्डिनेटरच डिस्टर्ब असेल तर तो ऑर्केस्ट्रा बेसुरा होऊ शकतो.
हम्म. बरोबर.
त्यामुळे जो कोऑर्डिनेटरचा जो रोल आहे त्या ऑर्केस्ट्रामध्ये, तसाच रोल आपल्याला थायरॉईड हार्मोनच्या आपल्या शरीरामध्ये दिसतो. जर हे डिस्टर्ब असेल तर आपल्या शरीरातल्या सगळ्या सिस्टीम्स हॅम्पर होताना दिसतात.
हं. बरं.
मग अगदी अ, तुमच्या मेटाबॉलिझमवरती सगळ्यात पहिला अटॅक होतो.
हं.
पचनशक्ती आपली बिघडतेच. आणि जे आता वजनाचं आपण बोललो की वजन कमी होतं किंवा जास्त होतं, शेवटी येतं ते पचनाशीच निगडीत.
बरोबर. हो. बरोबर, बरोबर.
कारण आपण कितीही हेल्दी खात असलो तरी दोनही गोष्टींवरती आपल्याला त्याचा उपयोग होताना दिसत नाही.
बरोबर.
दुसरं आहे, अ, बरेच लोकांना हा प्रश्न पडतो की सेक्स हार्मोन्सवरती थायरॉईडचा काही परिणाम होतो का?
हं, हं.
तर डेफिनेटली होतो. मेल फिमेल दोनही कंडिशनमध्ये त्यांच्या सेक्स हार्मोन्सवरती थायरॉईड डिस्टर्ब झाल्यामुळे परिणाम होताना दिसतो.
ओके.
ॲसिडिटी खूप वाढायला लागते.
हं, हं.
एजिंग, त्या लेडीज, नाईंटी पर्सेंट लेडीज या थायरॉईडनी ग्रस्त असतात आणि दहा टक्के पुरुष आहेत.
ॲक्चुअली, ॲक्चुअली. अच्छा.
आणि अ, कुणीच म्हणजे जेंट्स काय पुरुष काय कोणालाच वय वाढलेलं आवडत नाही.
आवडत नाही.
पण थायरॉईड हार्मोन डिस्टर्ब असल्यामुळं एजिंग व्हायला लागतं, लवकर आपलं वय वाढलेलं दिसायला लागतं.
हं, हं. हं, हं.
कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टीमवरती त्याचा परिणाम होतो.
बरं.
सो मग हार्ट रेट वाढणं असेल किंवा हार्ट रेट कमी होणं असेल, छातीत धडधडणं, पाल्पिटेशन यासारख्या गोष्टीसुद्धा आपल्याला अ, आपण थायरॉईडच्या पेशंट्समध्ये सफर होताना ते बघतो.
हो. म्हणजे जनरली असं दिसतंच का, की ज्यांना थायरॉईड आहे त्यांना हायपरटेन्शन असेल किंवा हायपरटेन्शन आहे त्यांना थायरॉईड होईल असं असतं का काही?
हायपर टेन्शन असं आपण डायरेक्टली म्हणू शकणार नाही, पण हार्ट रिलेटेड, ज्याला मी पल्स रेट कमी होणं आणि पल्स रेट वाढणं असं म्हणते.
बरं. हार्ट रिलेटेड.
हायपोथायरॉइडिझममधलं एक लक्षण असतं पल्स रेट कमी होणं, ज्याला आपण ब्रॅडिकार्डिया म्हणतो, आणि हायपर थायरॉइडिझममध्ये पल्स रेट वाढतो, ज्याला आपण म्हणतो टॅकिकार्डिया.
बरं. बरं.
मग त्या केसमध्ये पाल्पिटेशन होणं, छातीत धडधडणं, घाबरल्यासारखं होणं किंवा कॉन्फिडन्स लेवल कमी झाल्यासारखं वाटणं, ह्या सगळ्या गोष्टी, अन्झायटी, ह्या गोष्टी आपल्याला होताना दिसतात.
ओके. हं, हं. अँक्झायटी. ओके, ओके.
त्याचबरोबर अ, आपल्या डायजेशनवरती तर परिणाम होतोच, लिव्हरची हेल्थ सगळी बिघडते, गट हेल्थ आपली डिस्टर्ब व्हायला सुरुवात होते, इन्फ्लमेशन शरीरातलं वाढायला लागतं जेव्हा हे थायरॉईडचे अ, सूज, येस, इन्फ्लमेशन म्हणजे सूज.
हं, हं. सूज म्हणजे? ओके.
सो जेवढ्या अ, पद्धतीने हे इन्फ्लमेशन शरीरात वाढायला लागतं, आपल्या मग पॅनक्रियाजवरती सुद्धा त्याचा परिणाम होताना दिसतो, इन्शुलिन रेझिस्टन्स वाढायला लागतं आणि अ, थायरॉईडच्या पेशंटना पुढं जाऊन टाईप टू डायबेटीस होण्याची शक्यता खूप जास्त असते.
बरं. हो.
जसं आता तू मला विचारलंस की कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टीमच्या बाबतीत हायपरटेन्शन असतंच का, तर प्रत्येकाला असेलच असं नाही, पण जर तुम्ही थायरॉईडवरती नियंत्रण नाही ठेवलं तर पुढं जाऊन अ, तुम्हाला हायपरटेन्शनसुद्धा डिटेक्ट होण्याची शक्यता खूप जास्त असते.
हो ना. म्हणजे ही जी बाकीची लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहेत थायरॉईड सोबतची डायबिटीज किंवा हायपरटेन्शन, तर ही मागे मागे येतातच.
येस, येस, नक्कीच, नक्कीच. मागे मागे येण्याची शक्यता ninety nine point nine percent असतात म्हणायला हरकत नाहीये.
एकदा तुमचं हा अगदी अगदी म्हणजे शरीराची ही प्रणाली बिघडली, एक प्रणाली बिघडली की ह्या बाकीच्या गोष्टी येणार.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
आयुष्य ओके.
तुम्ही खूप प्रोन आहात जर तुम्हाला थायरॉईड आहे आणि तुम्ही खूप लाईटली त्याला घेताय आणि फार त्याच्यावरती काही काम करत नाहीये, डेफिनेटली तुम्ही अ, बाकी सगळ्या आजारांना आमंत्रण देणारे ठरतायत.
हम्म. सगळ्यांना आमंत्रण देत आहे नकळत.
नक्कीच, नक्कीच.
ओके. ऍक्च्युली तुम्ही आता रोल सांगितला, महत्वाचा रोल आहे.
हं, हं, हं.
मला माहिती नव्हतं की पन्नास हार्मोन्सला कंट्रोल करतं थायरॉइड.
येस. हो, हो. नक्कीच.
This is very important. प्रकारही झाले बोलून.
हं, हं.
तर आता हे एवढं सगळं जर कॉजेस असतील किंवा तुम्ही सांगितलेली लक्षणं दिसत असतील, तर मग थायरॉइडला गांभीर्यानं का घेतलं जात नाही अजूनही?
हं, हं. हं, हं. येस. थायरॉईडला गांभीर्याने घेतलं जात नाहीये ही खरं अगदी अ, खूप बरोबर गोष्ट तू बोललीस. कारण जवळजवळ फोर्टी टू मिलियन लोकं भारतामध्ये जी थायरॉईडनी ग्रस्त आहेत आणि जे फक्त जसं मी सुरुवातीला म्हणले एक छोटीशी गोळी घेऊन ते हे मॅनेज करण्याचा प्रयत्न करतायत.
हम्म. हा.
सो इतकंच अ, मॅनेज करत जेव्हा आपण असतो की गोळी घेतोय आपण, पण मग माझ्या सिम्प्टम्समध्ये काही फरक का दिसत नाहीये हा विचार कोणीच करत नाही. कारण एक त्यांच्या डोक्यात वाक्य आलेलं आहे की मला आयुष्यभर गोळ्यावरतीच डिपेंडंट राहायचंय, मग भले त्या गोळ्यांचे डोस वाढत का जाईनात.
बरोबर. हम्म. हम्म. कॅज्युअलनेस म्हणजे.
कॅज्युअलनेस आलेला आहे आणि अ, लक्षणांमध्ये जेव्हा मी म्हणते की कमी होताना दिसत नाहीये, जसं की वजनाचं पहिलं आपण सांगितलं, हार्ट रेट किंवा या गोष्टींवरती आपण बोललो.
हम्म. बरोबर. हम्म.
खूप अ, पद्धतीने आपल्या शारीरिक गोष्टींवरती याचा परिणाम होतो. स्त्रियांमध्ये मेन्स्ट्रुअल पिरियड्स इरेग्युलर होणं आहे.
हो.
मग हायपोमध्ये अ, एकतर इरेग्युलर पिरियड्स असतात किंवा हेवी ब्लिडिंग असू शकतं. हायपरथायरॉइडिझममध्ये स्कॅन्टी ब्लड फ्लो असतो जेव्हा मेन्स्ट्रुअल पिरियड्स असतात. अ, पायामध्ये पेटके येणं किंवा गोळे येणं, बरेचदा स्त्रिया ते कंप्लेंट्स करतात, पाय ओढल्यासारखे वाटणं, या गोष्टीसुद्धा लेडीज सफर करत असतात.
गोळे ना, ओके. पाय ओढल्यासारखे वाटणं, ओके. हम्म.
हेअरफॉल किंवा या गोष्टी तर मी बोललेच, पण तरीही गांभीर्याने घ्यायचं नाही.
तरी पण गांभीर्याने घ्यायचं नाही. <chuckles> दुर्दैव आहे.
किंवा अजूनही एक अ, होतं की शिवरिंग होणं किंवा हॉट फ्लशेस, हे बरेचदा स्त्रिया बोलतात की मला हा त्रास होतो, मला हा त्रास होतो.
हम्म. हो हो.
पण it's okay, हे होतं, मला थायरॉईड आहे तर मला या गोष्टी होणार आहेत.
हम्म.
याच मानसिकतेत अ, तिथं ते तुम्ही जर अडकून राहिलेला असाल तर मग आपल्याला नक्कीच अ, तो आजार वाढवून घेण्याची आपण अ, तो वे वेवर आहोत ना, ते संधी देतो आहोत असं म्हणायला हरकत नाहीये.
संधी देतोय शरीरालाच. Actually actually thank you so much doctor. आणि आज मला खात्री आहे की ह्याच्या पुढे जे येणारे एपिसोड्स असतील हे फुल ऑफ नॉलेज असणार आहेत थायरॉइड बद्दल, कारण आजच त्याचं मला काय म्हणतात टीजर मिळालेलं आहे.
येस, नक्कीच, नक्कीच. अगदीच, अगदीच, अगदीच नक्की.
<chuckles> याच नोटवर आज आत्ता आपला एपिसोड थांबवूया.
<chuckles> येस.
खूप खूप धन्यवाद. आजच्या एपिसोडचे टेक अवे हे आहेत की थायरॉइडला गांभीर्याने घ्या, ते अत्यंत महत्त्वाचं आहे. शरीर सूचना देतच असतं, पण त्याकडे लक्ष देणं हे आपलं काम आहे. आणि डॉक्टरांनी आता जसं सांगितलं, ही जी लक्षणं आहेत, ही कारणं जर तुम्हाला सतत दिसत असतील तर स्वतःच्या शरीराची हाक नक्की ऐका. आजचा एपिसोड कसा वाटला तुम्हाला आणि पुढच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आमच्याकडनं कुठल्या विषयावर बोलायला ऐकायला आवडेल तुम्हाला ह्याबद्दल कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि thyroid free forever ह्या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण येणाऱ्या पुढच्या काही काळांमध्ये आम्ही थायरॉईडवर बऱ्याच विषयांवर बोलणार आहोत. खूप खूप धन्यवाद.